हॅलो, नमस्ते सर्वांना. आज खूप छान अशी भेंडीच्या भाजीची एकदम भन्नाट अशी रेसिपी तुमच्यासाठी मी घेऊन आले आणि मला नाही वाटत की ही रेसिपी कधी तुम्ही पाहिली असेल. चला तर मग व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. भेंडी स्वच्छ धुवून कोरडी करून नंतर अशा पद्धतीने मी चिरून घेतलेली आहे. तर हे थोड्या वेळासाठी एका साईडला ठेवते आणि एका भांड्यामध्ये 4 चमचे मी इथे बेसन पीठ घेते. तर मी इथे मोठे 4 चमचे बेसन पीठ वापरलेलं आहे. अगदी पटकन होणारी रेसिपी आहे आणि व्हिडिओ पण खूप छोटा आहे, त्यामुळे प्लीज व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्ण पहा. बेसन पिठामध्ये सगळ्यात अगोदर चिरलेली कोथिंबीर घालायची. तर साधारण एक अर्धी प्लेट मी इथे कोथिंबीर चिरून घेतली होती. 1 चमचाभर धने पावडर घालायची, खूप छान असा स्वाद येतो, त्यामुळे इथे मी धनेपूड वापरलेले आहे. एक 5-7 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा उकळामध्ये जरासा जाडसर वाटून घेतला होता, ते वाटण यामध्ये घातलेलं आहे. खूप छान अशी चव लागते त्यामुळे. अर्धा चमचा मी इथे जिरेपूड वापरले आणि 1 चमचा म्हणजे छोटा चमचा लाल तिखट घेतलेला आहे. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. पाव चमचा हळद घातली आणि ओवा थोडासा 1 चमचाभर असा हातावरती चुरून यामध्ये घातलेला आहे. तुम्हाला जर लाल तिखट वापरायचं नसेल तर हिरवी मिरचीचे काप चवीनुसार मीठ घालायचे आणि मीठ घातल्यानंतर हे अगोदर असंच मिक्स करायचं आहे. मैत्रिणींनो, माझा नेहमीच छोटासा प्रयत्न असतो की मला ज्या काही रेसिपीज येतात त्या तुमच्याबरोबर शेअर करायला मला आवडतं. मग त्यामध्ये नवीन, जुन्या, पारंपरिक अशा वेगवेगळ्या प्रकारच्या भरपूर रेसिपीज मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्याच आहेत. छान असं हे मिक्स करून झालं आहे आणि यामध्ये थोडं थोडंसं पाणी घालून हे पीठ मळायचं आहे. रेसिपी वेगळी जरी वाटत असली तरी बनवायला ना खूप सोपी आहे आणि खायला ना एवढी भारी लागते. फक्त तुम्ही एकदा अशा पद्धतीने भेंडीची भाजी बनवून बघा, गॅरंटी देते ज्यांना कोणाला भेंडी खायला आवडत नाही, म्हणजे अजिबात भेंडीची भाजी न आवडणारे सुद्धा अगदी आवडीने खातील. तर अशा पद्धतीने पहा, थोडं थोडंसं पाणी घालून हे पीठ छान असं भिजवून घेतलेलं आहे. आपण ना एखादा पदार्थ बनवण्याची पद्धत जर बदलली ना तर नक्कीच त्याची चवसुद्धा बदलते. हे जे बेसन पिठाचं मिश्रण आहे ते चिरलेल्या भेंडीवरती घालायचं, व्यवस्थित छान असं सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे आणि हे असंच हाताने चोळून चोळून सगळ्या भेंडीला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. याची भाजी कशी बनवते, नंतर यामध्ये कोणकोणते घटक वापरणार आहे आणि एकदम रेस्टॉरंटसारखी भाजी कशी बनवते हे सगळं तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सविस्तर पाहायला भेटेल. त्यामुळे मी म्हटलं होतं की व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, संपूर्ण पहा. तर व्यवस्थित छान असं हे लावलेलं आहे सगळ्या भेंडीला. आणि इथे पहा, मी एक पॅन गरम करायला ठेवला आहे, त्यामध्ये साधारण एक 2 चमचे तेल मी घेतलेलं आहे. तेल चांगलं तापलं आहे, आता यामध्ये ही भेंडी घालायची. आपण जे भेंडीचं कोटिंग बनवलं होतं व्यवस्थित असं यामध्ये सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे आणि घालताना पहा मी सगळी भेंडी यामध्ये घातलेली आहे.
गॅसची फ्लेम हाय ठेवायची म्हणजे पटकन आपणाला पाहिजे तशी भेंडी कुरकुरीत होते. हाय फ्लेमवरती ही भेंडी मी चांगली व्यवस्थित अशी परतून घेणार आहे आणि परतताना पहा सारखी उलट पालट करत ही भेंडी परतून घ्यायची म्हणजे व्यवस्थित सगळ्या बाजूने एकदम कुरकुरीत होईल. भेंडी जशी जशी परतते तशी पहा एकदम सुटसुटीत व्हायला लागले. अगोदर जराशी चिकट वाटत होती आणि एकदम आता सगळी अशी भेंडी सुट्टी सुट्टी व्हायला लागलेली आहे. नवीन जुन्या पारंपरिक अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज आपल्या चॅनलवरती तुम्हाला नक्कीच पाहायला मिळतील. भेंडीचे काप एकदम आपणाला कुरकुरीत करून घ्यायचे, त्यासाठी पटपट असं हाय फ्लेमवरती एकदम खरपूस कलर येईपर्यंत भेंडी पहा मी परतून घेतलेली आहे. अधूनमधून पलटी करायची म्हणजे व्यवस्थित सगळ्या बाजूने कुरकुरीत होते. गॅस बंद केलेला आहे आणि असंच हे थोड्या वेळ ठेवायचे. तोपर्यंत इथे पहा मी 2 टोमॅटो घेतलेले आहेत आणि टोमॅटो कट करून घ्यायचे. मैत्रिणींनो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर टोमॅटो असे मोठ्या मोठ्या आकारामध्ये कट करून घेतलेत पहा. तर व्यवस्थित छान असं टोमॅटो चिरलेला आहे आणि हे आता बारीक करून घ्यायचे. आता यातली भेंडी काढलेली आहे आणि याच पॅनमध्ये 1 चमचाभरच तेल घालायचे. तेल तापलं की त्यामध्ये 1 चमचाभर मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडून द्यायची आणि मग अर्धा चमचा जिरे घातले. जिरेसुद्धा चांगले फुलले की कढीपत्त्याची पानं घालायची आणि कढीपत्ता घालताना पहा असा हाताने थोडासा तोडून मी घातलेला आहे यामध्ये, कारण खूप छान असा स्वाद यामध्ये उतरतो. एकदम छान मस्त असा कढीपत्ता कडून द्यायचा आहे. आणि लगेचच यामध्ये एक कांदा मी असा बारीक चिरून घेतला होता, चिरलेला कांदा घालायचा. थोडासा लालसर कलर येईपर्यंत कांदा मी इथे परतून घेतलेला आहे. तर छान असा कांदा परतून झाला की त्यामध्ये 1 चमचाभर आलं लसूण पेस्ट घालायची. खूप छान असा स्वाद येतो, त्यामुळे इथे आलं लसूण हे नक्की वापरायचं आहे. याचा कच्चा स्मेल जाईपर्यंत हे परतून घ्यायचं आहे.
आणि कांदा भाजताना पहा एकदम लालसर असा कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. अगदी थोडंसं एक मिनिटभर परतून घेतल्यानंतर यामध्ये आता घालायचं आहे गरम मसाला. तर एक चमचाभर मी गरम मसाला वापरते. मसाल्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. त्यानंतर एक चमचा भरून इथे मी घरगुती काळं तिखट म्हणजे काळा मसाला वापरते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतंही तिखट वापरा, कांदा लसूण मसाला किंवा लाल तिखट घातलं तरी चालतं. आणि हे जे 2 टोमॅटो आपण बारीक करून घेतले होते ती टोमॅटोची पेस्ट यामध्ये घालायची. टोमॅटो न भाजता कच्चंच बारीक केलं होतं, त्यामुळे हे व्यवस्थित चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि अजून यामध्ये थोडेफार मसाले मी वापरणार आहे, पण त्या अगोदर थोडा वेळ टोमॅटो परतून घेते. अर्धा चमचा इथे मी आमचूर पावडर घालते आणि तुमच्याकडे जर आमचूर पावडर नसेल तर थोडासा लिंबू रस किंवा दही घातलं तरी चालतं. एक चमचाभर मी इथे धने पावडर घातलेले आहे. खूप छान अशी चव लागते, त्यामुळे आमचूर पावडर आणि धने पावडर नक्की घालायचे. अगदी थोडा वेळ एक मिनिटभर हे परतून घ्यायचं आहे. आणि साईडने पहा तेल किती सुटायला लागले याला. अगदी कमी तेल वापरलं होतं, एक चमचाभरच तेल मी यामध्ये घातलं होतं. तर व्यवस्थित चांगलं हे परतून झालं की यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. साधारण एक ग्लासभर पाणी इथे मी घातलेलं आहे. आणि ही भाजी जास्त पातळ नसते, त्यामुळे पाणी मी थोडंसंच वापरले. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि जेव्हा पाण्याला उकळी येईल तेव्हा आपण ही जी भेंडी परतून घेतली होती ती परतलेली भेंडी यामध्ये घालायची. जर एखाद्या दिवशी तुमच्याकडे भेंडी थोडी असेल तर कमी भेंडीमध्ये सुद्धा अशी चमचमीत अशी मस्त भाजी तुम्ही बनवू शकता. एकदम मस्त अशी रेस्टॉरंटमध्ये जशी भाजी भेटते ना तशा पद्धतीने याची चव लागते. तर नक्कीच एकदा तरी ट्राय करून बघा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. एक 5 मिनिटाकरिता ही भाजी मंद आचेवरती मी शिजून दिली आहे पहा. आणि दाटसरपणा किती आला आहे, घट्ट झाली एकदम. आणि जशी जशी थंड होईल तसं अजून याला घट्टपणा येतो, त्यामुळे पाण्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. मंद आचेवरती एक 5 मिनिट ही भाजी चांगली शिजून द्यायची आणि यावरती झाकण न ठेवता शिजवायची, म्हणजे खूप छान असं तेल सुटतं याला. तर मैत्रिणींनो, कशी वाटली आजची रेसिपी कमेंटद्वारे नक्की कळवा, कारण मलासुद्धा तुमच्या छान छान कमेंट वाचायला खरंच खूप आवडतं. आणि माझी ही रेसिपी तुम्ही कुठून पाहताय हे सुद्धा कमेंटद्वारे नक्की कळवा, म्हणजे मला समजेल की माझ्या रेसिपी कुठपर्यंत पोचतायत ते. आणि खरंच माझ्या रेसिपींना तुम्ही खूप असं भरभरून प्रतिसाद देताय, त्यामुळे तुमचे मनापासून आभार व्यक्त करते. असाच सपोर्ट करा, सपोर्ट राहू द्या. आणि चॅनेलवरती जर कोणी नवीन असाल तर प्लीज गायत्रीज किचन मराठी या आपल्या रेसिपी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग मी लवकरच भेटते अशीच एखादी नवीन छानशी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.